सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून कापूस बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर कोणत्या बाजार समितीत कापूस या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ तेराशे पन्नास रुपयात उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर कॉल करा आणि आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च आत्ताच बुक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे अमरावती. आवक पंच्याऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर सात हजार दोनशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार चारशे रुपये. पुढची बाजार समिती आहे सावनेर. आवक चार हजार तीनशे क्विंटलची. कमीत कमी दर सात हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे एकवीस रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे राळेगाव. आवक पाच हजार क्विंटलची. कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे एकवीस रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे समुद्रपूर. आवक एक हजार पाचशे एकतीस क्विंटलची. कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे पारशिवनी. आवक दोन हजार सातशे चौऱ्याऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर सात हजार एकशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पंचवीस रुपये. पुढची बाजार समिती आहे अकोला. आवक तीन हजार एकशे सत्तर क्विंटलची. कमीत कमी दर सात हजार तीनशे एकतीस रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे तेहतीस रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार चारशे एकवीस रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कापूस बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करून आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओ खाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केल्या जातील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.